Garlic chilli paneer.
Garlic chilli paneer.
Chilli paneer.
दिसतं काहीतरी बनवायचं काम चालू आहे. आणि आम्ही दोघं आलोय kitchn की काय करतोय है ना बाबू, काय करतोय बघायला आलोय ना? काय करतो आपण बघायला आलो ना. तसंच खराब होता ना आपला, एकदम असं झोप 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 असं झालं.
गॅसवरती धीमी आचवरती करायचं आहे garlic chilli paneer.
काय बनवतोय? Garlic chilli paneer. हे आहे का त्याचं प्रिपरेशन? अच्छा, ते लाईट लाव वरचा. अच्छा, तू बाहेरूनही मागवलं असतं ना, घरी का बनवतो बाहेर?
कारण की मला असं वाटतं की व्हेज बाहेरून मागवणं ते वेस्ट ऑफ मनी आहे.
का
फक्त चिकन चांगलं असतं बाहेरचं किंवा व्हेज अशा ठिकाणचं ते खूप सुंदर आहे.
असं काही नाही, दिसायला तर सुंदरच दिसतंय हे, नो डाऊट. आता खाल्ल्यावर कळेल की खरंच सुंदर आहे की दिसायलाच फक्त सुंदर आहे.
तेच ना, मलाही तोच टेन्शन आहे.
हाय गाईज, आज वरून इथे बनवतोय गार्लिक समथिंग पनीर. सो अशी त्याची ती तयारी चालू आहे. आणि थंडी असल्यामुळे मी थोडी शॉल पांघरलेली आहे. पतझड का सावनचे प्रिंट्स त्याच्यावर आहे. तर चलो, याचं झालं की मी माझी मुगाची खिचडी बनवेल. तोपर्यंत बघू इकडे बेबीचं काय चालू आहे. तू झालं ना त्याच्यावरती पण लगेच साईडला टाक.
मैदा कमी झाला.
मैदा नाही बेबी, कॉर्नफ्लॉवर टाक.
दोन्ही ॲक्च्युली टाकतात
हो, पण कॉर्नफ्लॉवर जास्त टाकायचं, त्यांनी कडकपणा लवकर, कडकपणा आहे ना.
त्याला कडकपणा नाही करायचं बेबी, आपण ते फ्राय डीप फ्राय नाही करत आहे.
हो पण तरी
तरी मी ठीक आहे, चल तू म्हणते थोडं टाक.
हो, पण तू जर रेसिपी बघितली ना तर कॉर्नफ्लॉवर जास्त असते याच्यामध्ये, म्हणून ते व्यवस्थित असं घट्ट जे आहे ना ते पक्क सगळं आलं लक्षात.
कसं आहे ते फ्रीजमधलं आहे ना, तर मग ते थोडंसं चिकट असलेलं बरं, नाही तर मग पकणार नाही असं.
हां, अच्छा, हे ते
त्याला हलव जरा आणि छोट्या गॅसवर हवं तर त्याला घेऊन टाक.
आणि हे खाली चिटकते बेबी.
नाही, ते तसंच असतं ते.
तेवढं ते सगळं होत नाही तोपर्यंत मला काही खिचडी बनवता येणार नाही, कारण त्याने दोन्ही गॅस ऑक्युपाय केले.
हो.
You can see. So मी तरी कुठे बनवणार? आणि याचा असं आहे की जोपर्यंत माझं होत नाही तोपर्यंत इथून मला डिस्टर्बन्स नको आहे, गडबड नको. असतं कोणी कोणी असं माणूस, अरे ज्यांना की एवढ्या मोठ्या स्पेसमध्ये आपल्याला एकट्यालाच काम करायचं असतं.
हो.
असतं कोणी असं, त्याला आपण काय नाही करू शकत.
मला आपल्याला नाही पटत बुवा.
पण <clears throat> ठीक आहे, <clears throat> ठीक आहे, कर तुझं, काय प्रॉब्लेम नाही. अरे वरून तुला होऊ दे ना खाली एकदा आधी व्यवस्थित.
त्याला हे तो होऊ दे, ते चिटकायला लागलं होतं ना, म्हणून मी हे केलं.
बेबी, ते प्रॉब्लेम काय झाला माहिती का? हे कमी झालंय.
अगं बेबी, त्याच्यामध्ये कमीच असतं, कारण की जर आपण ते जास्त केलं ना तर ते नुसतं आपलं ते कॉर्न कोटिंग, कॉर्न कोटिंग तेच खायला भेटेल.
अच्छा, मग हे थोडं शालो फ्राय करायचंय का?
आणि ते इथे टाकून बाकीचं त्याच्यामध्ये हे करायचं, म्हणजे टेस्ट पण राहते आणि सगळ्या गोष्टी राहतात.
अच्छा.
थोडंसं हेल्दी आपण करतोय, नाही तर मग ते भरपूर गोष्टी टाकता येतात त्याच्यामध्ये.
ठीक आहे. आणि आज तर बेबी 5 वाजता झोपला आणि 8, 8:30ला उठलाय. त्याच्यामुळे आमचंही सगळं शेड्यूल आज गडबड झालंय. तर आता इतका वेळ लागला, लवकरच बनवलं असतं सगळं काही, कारण आज ऑफिस पण असतं ना थोडंफार. खरंच सुंदर झाली, तुम्ही ट्राय करून बघा. थोडीशी जास्त करपली, नाहीतर अदरवाईज छान होती. तुम्ही ट्राय करून बघा. आणि त्याच्यानंतर केलं असं छानपैकी गरमागरम मुगाची खिचडी आणि ती पनीरसोबत एन्जॉय केली. सो चलो, बाय बाय, टेक केअर, भेटू नेक्स्ट.